गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातडा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर काय चाललंय मंडळी, व्यवस्थित छान ना? तुम्ही काय क्लाउड किचनवर आपल्याला ऑर्डर देताय की नाही? द्या पटापट ऑर्डर, आम्ही वाट बघतोय तुमची एकदम आतुरतेने. तर चला मंडळी, आता दूध वगैरे वाटून झालं, नाश्ता करायला बसलो आहे. मस्तपैकी छान अशी भाजी आहे. बुधवार आहे म्हटल्यानंतर मस्तपैकी अशी मस्त बघ भाजी आहे, दाखवतो तुम्हाला. कोलीम असतो ना, सुका काय म्हणतो त्याला आता, प्रॉन्स, सुके प्रॉन्स म्हणा किंवा को कर्दी, आम्ही कर्दी म्हणतो त्याला, सुकी कर्दी.
कर्दी.
मस्त की कोकम बटाटा असं मस्त छान अशी, तो बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. बघा अशी कढईत बनवली आहे समीक्षाने भाजी. तर मंडळी या नाश्ता करायला, चपात्या तिथे छानपैकी. तर चला या नाश्ता करायला पटपट. मंडळी आज आम्ही पहिल्यांदाच म्हणजे पहिल्यांदाच शिंपल्या आणल्या तिकडे. समीक्षाला काय वाटलं काय माहिती, आज तिला शिंपल्या घेऊशा वाटल्या आणि आज तिकडे तिने शिंपल्या घेऊन आले. कितीला भेटल्या शिंपल्या?
ऐंशी रुपयाचा.
ऐंशी रुपयाच्या. मंडळी आम्ही कधीच केल्या नाहीत, बघूया आज पहिल्यांदा ट्राय करतोय.
मला काकी म्हणले छान लागतं कालवण, खालच्या नाईक काकी. ही खराब असते, जी फुटलेली असते ना, फुटलेली शिंपली नाही घ्यायची, खराब असते फुटलेली.
का अशा धुवून घेतल्यात त्याला,
अर्धी असते ना वाळू,
आणि धुवलं धुल्यावर काय करायचं याला?
साफ करायचं त्याला.
अच्छा, याला बघून एक गाणं आठवतंय मंडळी, शिंपल्यांचे शोपीस नको, जीव अडकला कालवनात. नाही काय, जीव अडकला, जीव अडकला मोत्यात.
अडकला मोत्यात,
अच्छा, दोन्ही पण आपला जीव अडकला ह्याच्या कालवनात, ह्याचा रस्सा कसा होतोय त्याच्यात.
पण आपलं कालवण कापल्या नाही, उकळायला टाकल्या शिंपल्या, कारण की काकी म्हणले की उकळायला टाक, लगेच त्याला त्याची तोंड ओपन होतील. आणि खरोखरच त्याची लगेच तोंड ओपन झाली. जराशी एक उकळी काढली आहे बघा, हे बघ, तोंड ॲटोमॅटिक ओपन झाली, त्यामुळे मी काय टाकली नाही.
शिंपल्या अशा उकळून घेतल्या, हे तोंड आपोआप ओपन झाली.
एक एक साईड काढायची, एक साईड टाकून द्यायची.
वा, दाखव त्यातलं एक वर, हे वरती करून.
हे बघा, आता ही साईड काढून टाकायची, ही साईड ठेवायची, त्यातली ही साईड ठेवायची, ही साईड काढून टाकायची.
अच्छा, शिंपल्या आता साफ करते. साफ करते म्हणजे त्यातला थोडासा एका ह्याच्यात हे काढून घेते. ह्या अशा साफ करायच्या, एक कपची काढायची आणि गर आहे ते तसंच ठेवायचं. काय आपण कधी केलेलं नाही त्यामुळे आपल्याला बाबा माहीत नाही यातलं. बघूया, will try.
हे बघा, अशा प्रकारे शिंपल्यांचे शिंपल्यांचं कालवण झालं आहे. मी एक बटाटा ॲड केला. हे बघा, शिंपल्यांचं कालवण झालेलं आहे रेडी. हे बघा, असं सुंदर अशा उकळ्या आल्यात त्याला. हे शिंपल्या असं मी जरा घट्ट घट्टच केलं. अजून कोकम कोकम टाकायचं त्यात मला जराशी. हे बघा.
आता इथे शिंपल्यांचं सार केलेलं आहे आपण, ते तयार झालेलं आहे.
बैगन.
बैगन नाही, शिंपल्या पहिल्यांदा आपण ट्राय केलं आहे. तुम्ही बघितलं असेल आपण ते कसं केलं.
मी तर दो- तीनदा ट्राय केले.
मसाला वगैरे काय, मसाला काय टाकला कसं विचारलं फक्त सांग ना.
वाटप वाटप टाकायचं.
पण काय वाटपावर टाकलं असं?
कांदा, खोबरा, लसूण, आलं.
हो, मी तीनदा टेस्ट केले.
अच्छा, म्हणजे जसं नॉर्मल सार करतो तसंच ना, तसंच केलं आहेस तू.
ओ बाबा, ओ बाबा, मी तीनदा टेस्ट केले, तीनदा टेस्ट केले, कारण की मी दोनदा पहिले घेतलं आणि आत्ता एकदा.
बघा मंडळी, तीनदा टेस्ट करू का लागले. छान छान झालं.
ओ व्हेरी डेंजरस.
अरे वा, व्हेरी डेंजरस झाले. तर चला या मंडळी जेवायला.
हा.
तुम्ही कशा शिंपल्या बनवता की नाही बनवता ते जरा सांगा आम्हाला.
हो, खेकडे बनवायचे नेक्स्ट टाइम.
मंडळी आताचा व्हिडिओ हा इथेच थांबवतो. मंडळी आज एक नवीन प्रयत्न केला होता, पण शिंपल्यांचं कालवण केलं होतं, पण तो प्रयत्न असा काय जास्त जमला नाही. म्हणजे आम्ही कधी खात नाही तो पदार्थ, म्हणून कदाचित तसा वाटला असेल, पण काय एवढा भावला नाही, एवढा खास असं झाला नाही. म्हणजे आपला च आपण जी चव बघतो ते एवढा चवीला एवढं काय हे आवडलं नाही.
मटन सारखं लागत होतं.
हा ना.
हो, उद्या रमा जयंती आहे.
तर चला मंडळी,
सहा फेब्रुवारी, सॉरी, आठ फेब्रुवारी दोन नाईन एटीन नाईन्टी एट.
असं
हा, यांचा जन्म झाला.
उद्या डॉक्टर म्हणजे रमाबाई आंबेडकर यांची जयंती आहे. हां,
नाही.
उद्या कुठं आज?
आज आहे, आज होती का माहीत नाही ॲक्च्युली मला पण, नाही सॉरी, क्षमस्व.
नाही, आज आहे? आज होती.
तर चला मंडळी, आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो.
हो, उद्या होती.
तो म्हणतो tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी.
बेटा मारी मारी.
Bye bye.